नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आहे मंदार आणि ही आहे माझी बोलेरो. नेहमीप्रमाणे मी गाडीवरती चाललो होतो. मग मी विचार केला, आपण व्हिडिओ बनवूया आणि यूट्यूब चॅनलवर टाकूया. बघूया आपल्या व्हिडिओला लोक पसंत करतात काय. नेहमीप्रमाणे मी देवपूजा केली, गाडीला स्टार्टर मारला आणि निघालो. मित्रांनो, नंतर मी पंपात आलो, डिझेल वगैरे भरलं. इथून आपल्या धंद्याला सुरुवात होते. हे दुकान मग महाशक्ती हार्डवेअर, ह्या दुकानातून आपण भाडी मिळतात. बघूया आजची सुरुवात कशी होते. फायनली आपल्याला भाडे एक लागलं. हे भाडे आहे फणसवल्यात. मित्रांनो, सिमेंट घेऊन जायचं. इथे लोडिंग झाल्यावर आपण पुढे जाऊ. स्टील भरून झाल्यावर आपण निघूया लोकेशनवर, म्हणजे फणसवले.
हाँ, सही.
मित्रांनो, चला मग जाऊया आपण फणसवल्यात. बघा, हा रोड असा आतमध्ये आहे. हे आंब्याची बागा. आता लवकरात लवकर आंबा पण होणार आहे. बघा मित्रांनो, ह्या नदीवरून आपल्याला जायला लागतं फणसावलेत जायचं असलं तर. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण आलेल्या लोकेशनवर आपल्याला इथे गाडी खाली करायचे आहे. इथे गाडी खाली झाली की आपण इथून निघूया.
ऐसे.
त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला भाडं लागलं रामेश्वरम हार्डवेअर. तिथून होतं कटिंग केलेले कडप्पे आणि लादी. मग त्यांनी सामान भरायला सुरुवात केली.
चला आता बंद कर, बस झालं. आता बंद कर, बस झालं, बस बंद कर. किरकोळ माल एवढा मला काय व्हिडिओ काढते.
तिथून भरून निघालो.
आणि एकदम शॉर्ट मध्ये कट मारून टाक, बस कर बंद.
त्या कस्टमरच्या घरी गेल्यावर तो बोलायला लागला, सिमेंट पण आणायचं आहे. मग तिथून गेलो, सिमेंट घेऊन आलो, पण ती व्हिडिओ बनवायला भेटली नाही. मग तिथून आलो, मग आमच्या दुकानात आलो. हे आमचे दुकान, इथे फक्त लेडीज सामान मिळतं. हा आमचा गोलू येथे झोपलेला आहे. आजचा हा बोलेरोचा प्रवास इथे संपतो, पण कोकणचे रस्ते, धुळीतले वळणं आणि या गाडीची गोष्ट अजून खूप लांब जायची आहे. जर तुम्हालाही हा सफर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच दमदार रोड ट्रिपसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी आहे मंदार. भेटू पुढच्या प्रवासात पुन्हा एका नवीन रस्त्यावर.